नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. दसरा जवळ आलाय आणि त्याचसाठी आज आपण दसऱ्यासाठी विशेष नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीची आणि फक्त तासाभरात तयार होणारी मस्त चमचमीत अशी veg thali बनवतोय. तर त्यासाठी सर्वात आधी आपण गोडाचा पदार्थ बनवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये इथे मी पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तूप घेतले, ते घालायचं. तूप वितळलं, गरम झालं की आता यामध्ये इथे मी पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे बारीक रवा घेतलाय, तो घालायचा. रवा या ठिकाणी तुम्ही मोठा बारीक कोणताही वापरू शकता. त्यानंतर आता मंद आचेवरती हा रवा हलकासा रंग बदलेपर्यंत तुपामध्ये भाजून घ्यायचा. रवा मंद आचेवरतीच भाजायचा आहे, कुठेही गॅसचा फ्लेम हाय किंवा मीडियम करायचा नाही. तर इथे मंद आचेवरती रवा मी हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय, ते घालायचं. आणि आता हे खोबरंसुद्धा रव्यासोबत छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता रव्यासोबत खोबरं छान सोनेरी रंग येईपर्यंत मी मंद आचेवरती भाजून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धा लिटर गरम केलेलं दूध घेतले, ते घालायचं. दूध घातल्यानंतर आता खोबरं आणि रवा दुधामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा. खोबरं छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलं ना त्याचा खरपूसपणा या खिरीमध्ये उतरतो आणि खीर चवीला एकदम छान लागते. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. तुम्ही अख्खी वेलचीसुद्धा फोडून यामध्ये घालू शकता. वेलची पावडर घातल्यानंतर तीसुद्धा यामध्ये मिक्स करायची आणि आता सुरुवातीला हाय फ्लेमवरती याला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे हाय फ्लेमवरती मी एक उकळी काढून घेतली आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि पुन्हा ही खीर आपण खालून एकसारखी मिक्स करून घेऊयात. उकळी आल्यानंतर खीर इथे मी एकदा मिक्स करून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये साखर घालायची. तर इथे मी पोहे खायच्या चमच्याने 5 चमचे साखर यामध्ये घालणार आहे. बाकी तुम्हाला जसं गोड आवडतं कमी जास्त त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. साखर घातल्यानंतर ती पुन्हा खिरीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती ही खीर एक 3 ते 4 मिनटं शिजवून घेऊयात. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती एक 3 ते 4 मिनटं ही खीर मी छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता खिरीला छान घट्टसरपणा आलाय. पण जर तुम्हाला ही खीर आणखी आटवून घ्यायची असेल, आणखी घट्टसर बनवायची असेल तर तुम्ही आणखी 3 ते 4 मिनटं ही खीर शिजवून घेऊ शकता. पण खीर थंड झाली की तिला घट्टसरपणा येतोच, त्यामुळे मी याच स्टेपपर्यंत ही खीर शिजवून घेणार आहे. आता गॅस बंद करायचा. खीर आपली तयार झाली आहे. आता आपण झटपट तयार होणारा जिरा राईस बनवून घेऊयात.
तर या ठिकाणी मी जिरा राईस कढईमध्ये बनवणार आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. या ठिकाणी तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. त्याचसोबत भाजी बनवण्यासाठी जे पाणी आपल्याला लागणार आहे ते मी बाजूच्या गॅसवरती गरम करायला ठेवलं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये 2 छोटे चमचे जिरे घालायचे आणि जिरे तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे. जिरे तेलामध्ये भाजून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचे. जिरे छान भाजले गेले, तडतडले की आता यामध्ये इथे मी 1 वाटी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय. तांदूळ मी धुवून लगेच वापरलाय, भिजत ठेवला नव्हता. आता हा तांदूळ यामध्ये घातला की जिऱ्यासोबत 1-2 मिनटं तांदूळ छान असा परतून घ्यायचा, म्हणजे जिऱ्याचा जो फ्लेवर आहे तो तांदळामध्ये छान उतरतो आणि जिरा राईस चवीला सुद्धा छान लागतो. तर इथे 1-2 मिनटं मीडियम फ्लेमवरती तांदूळ जिऱ्यासोबत मी छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी 1 वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी त्याच वाटीने मोजून मी 2 वाटी पाणी घालणार आहे. तर हा जिरा राईस आपण कढईमध्ये बनवतोय तरीसुद्धा 2 वाटी पाणी अगदी पुरेसं आहे. वरून एक्स्ट्रा एक थेंबही पाणी घालायची गरज पडत नाही. तर इथे पाणी घातल्यानंतर तांदूळ पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेतलाय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हाय फ्लेमवरती याला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता भाताला हाय फ्लेमवरती मी एक उकळी काढून घेतली आहे. उकळी आल्यानंतर भात एकसारखा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवायचं, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि मंद आचेवरती हा भात शिजवून घ्यायचा. अधूनमधून चेक केलं तरी चालेल. आता भात तयार होतोय तोपर्यंत आपण मस्त अशी भाजी तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये 4 चमचे तेल घालायचं. बाजूच्या गॅसवरती मंद आचेवर मी जिरा राईससुद्धा शिजायला ठेवला आहे. अधूनमधून जर हवं असेल तर चेक करू शकता, पण आहे त्या पाण्यामध्ये मंद आचेवरती हा जिरा राईस छान तयार होतो. तर इथे तेल गरम झाले. आता यामध्ये इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. त्यामध्ये एक मोठा कांदा अशा क्यूब्समध्ये चिरून घेतला आहे, एक शिमला मिरची चौकोनी तुकड्यांमध्ये चिरून घेतली आहे, 1 वाटी फ्लॉवर, एक गाजर मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतले, त्याचप्रमाणे एक मूठभर बीन्स चिरून घेतली आहे आणि एक मोठा बटाटा चौकोनी तुकड्यांमध्ये चिरून घेतलाय. आता या सर्व भाज्या या तेलामध्ये घालायच्या आणि मध्यम आचेवरती तेलामध्ये एक 40 ते 50% शिजतील एवढ्या परतून घ्यायच्या. या भाज्या जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्ध तेल आणि अर्ध बटर घालून सुद्धा परतून घेऊ शकता. आपण मस्त रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर मिळते अशी मिक्स व्हेज बनवतोय, पण या ठिकाणी मी तुम्हाला थोडीशी वेगळी पद्धत सांगणार आहे. कारण ढाब्यावरती, हॉटेलमध्ये बनवताना त्यामध्ये मलई किंवा क्रीम वापरली जाते आणि जर तुमच्याजवळ मलई किंवा क्रीम नसेल तर त्याऐवजी तुम्ही काय घालू शकता, त्यामुळे या भाजीला थिकनेसही छान येईल आणि भाजीला छान शाईनसुद्धा येईल, हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनटं या भाज्या मी परतून घेतल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. तर हळद आणि मिरची पावडर आपण भाज्यांना रंग यावा यासाठी घातले आहेत. त्याचप्रमाणे मीठ आपण यामध्ये भाज्याला चव छान लागावी त्यासाठी घातले. हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती जेव्हा तुम्ही ही मिक्स व्हेज खाता त्यामध्ये भाज्यासुद्धा दिसायला सुंदर दिसतात, तर त्यासाठीच यामध्ये भाज्या परतून घेताना हळद आणि लाल मिरची पावडर नक्की घाला. तर इथे मध्यम आचेवरती भाज्या एक 40 ते 50% शिजेपर्यंत मी छान अशा परतून घेतल्या आहेत. तुम्ही भाज्या पाहू शकता, रंग किती सुंदर आलाय. आता या भाज्या आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे परतून घेतलेल्या सर्व भाज्या मी एका ताटामध्ये काढून घेतल्या आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे, त्याचमध्ये मी आणखी 1 चमचा तेल एक्स्ट्रा घालणार आहे. आता तेल घातलं, तेल गरम झालं की आता त्यामध्ये इथे मी 100 ग्रॅम पनीर अशा क्यूब्समध्ये कट करून घेतले, ते पनीर घालायचं आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत या तेलामध्ये परतून घ्यायचं. पनीर या ठिकाणी पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल. आता हे पनीरसुद्धा मध्यम आचेवरती तेलामध्ये अलटीपलटी करत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तर इथे पनीरसुद्धा मध्यम आचेवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेतला आहे. आता हे तळून घेतलेलं पनीरसुद्धा आपण एखाद्या ताटामध्ये किंवा डिशमध्ये काढून घेऊयात. तर इथे सर्व पनीर मी एका डिशमध्ये काढून घेतले. आता आपण भाजी तयार करून घेऊयात. तर इथे मी ज्या कढईमध्ये भाज्या पनीर तळून घेतलं आहे त्याच कढईमध्ये भाजी बनवून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही दुसरे एखादं भांडं किंवा कढई वापरू शकता. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी पुन्हा आणखी 3 चमचे तेल घातले. तेल गरम झालं की आता त्यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यासाठी इथे मी अर्धा चमचा जिरे, 1 तमालपत्र, 2 हिरव्या वेलच्या, 1 मोठी वेलची आणि छोटासा दालचिनीचा तुकडा घेतलाय. आता हे खडे मसाले तेलामध्ये घालायचे आणि एक अर्धा मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती तेलामध्ये परतून घ्यायचे. खडे मसाले तेलामध्ये छान असे परतून घेतले की आता या ठिकाणी मी 2 मोठे कांदे एकदम बारीक चिरून घेतले आहेत, ते घालायचे. आणि आता मध्यम आचेवरती कांदासुद्धा तेलामध्ये हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. कांदा कच्चाही ठेवायचा नाही आणि करपूही द्यायचा नाही, फक्त हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, कारण आपण यामध्ये जे मी तुम्हाला आधी सांगितलं, जर तुमच्याजवळ मलई किंवा क्रीम नसेल तर त्याऐवजी तुम्ही काय वापराल तो इन्ग्रेडियंट म्हणजे पदार्थ यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि जर तेलामध्ये तो टाकला तर लगेच करपू शकतो, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. त्यानंतर सुरुवातीला आपण यामध्ये पावडर मसाले घालून घेऊयात. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, 2 चमचे धणे पावडर, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे लाल मिरची पावडर घालायची. ही लाल मिरची पावडर तिखटाला कमी आहे त्यामुळे मी 2 चमचे वापरते. जर तुमच्याजवळ असणारी मिरची पावडर तिखट असेल तर फक्त 1 ते 1.5 चमचा वापरा. आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची. आता महत्त्वाचा पदार्थ ज्यामुळे तुमची ही मिक्स व्हेज हॉटेल किंवा ढाब्यावर मिळते अगदी तशीच थिक आणि शायनी होईल, त्यासाठी यामध्ये 2 चमचे बेसन घालायचं. तर इथे मी पोहे खायच्या चमच्याने 2 ते 2.5 चमचे बेसन पीठ वापरले. त्यानंतर आता हे सर्व साहित्य भाजून घेतलेल्या कांद्यासोबत मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य मिक्स करून घेतलं की तुम्हाला दिसेल बेसन घातले त्यामुळे थोडंसं घट्टसर झाले. त्यामुळे यामध्ये आणखी एक अर्धी वाटी पाणी घालायचं आणि पाण्यामध्येच हे सर्व साहित्य कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. यामध्ये आपण जे बेसन पीठ वापरले त्याचा कच्चेपणा पूर्णपणे गेला पाहिजे. मंद आचेवरती हे सर्व भाजून घेऊयात. तर इथे मंद आचेवरती सर्व साहित्य मी छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतले. तुम्ही ते ग्रेव्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलाय, त्याप्रमाणे ग्रेव्हीला शाईनसुद्धा पाहू शकता आणि थिकनेससुद्धा पहा ग्रेव्हीची किती मस्त आहे. त्यानंतर आता यामध्ये 2 चमचे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली आलं लसणाची पेस्ट घालायची. खलबत्त्यामध्ये ठेचलेलीच आलं लसणाची पेस्ट घाला, रेडीमेड किंवा मिक्सरला बनवलेली घालू नका. आणि त्यासोबतच इथे मी 2 टोमॅटो मिक्सरला वाटून पेस्ट तयार करून घेतली आहे, ती टोमॅटोची पेस्ट घालायची. त्यानंतर आता पुन्हा हे सर्व साहित्य मिक्स करायचं आणि पुन्हा टोमॅटो आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवरती हे परतून घ्यायचं. तर इथे टोमॅटो आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत सर्व साहित्य मी परतून घेतलं आहे. ग्रेव्हीसुद्धा एकदम छान तयार झाली आहे. त्यानंतर आता हॉटेल आणि ढाब्यावरती मिक्स व्हेज बनवताना आणखी एक महत्त्वाचा पदार्थ घातला जातो, तो म्हणजे दही. तर इथे मी 3 चमचे दही छान असं फेटून घेतले. दही मी विकतचं वापरले, घरचं नाही आहे. पण जरी विकतचं वापरत असाल तरी लक्षात ठेवा, दही जास्त आंबट वापरायचं नाही. तर इथे मी 3 चमचे दही यामध्ये घातले. दही ग्रेव्हीमध्ये घालताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा, म्हणजे दही फाटत नाही. दही घातल्यानंतर आता ते ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवरती पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. तर इथे दही घातल्यानंतर पुन्हा ही ग्रेव्ही मंद आचेवरती मी छान तेल सुटेपर्यंत परतून घेतली आहे. ग्रेव्हीला तुम्ही शाईन पाहू शकता किती मस्त आली आहे. त्यानंतर आता यामध्ये एक बटर क्यूब घालायचा. तुम्ही या ठिकाणी बटरऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. या ग्रेव्हीमध्ये बटर किंवा तुपाचा वापर केला की हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती कोणतीही ग्रेव्ही जशी सिल्की असते तशी ही ग्रेव्ही तयार होते. तर इथे बटर ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर फक्त ते बटर वितळेपर्यंतच ही ग्रेव्ही आपल्याला परतून घ्यायची आहे, जास्त वेळ परतायची नाही. तर इथे फक्त बटर वितळेपर्यंत ही ग्रेव्ही मी छान अशी परतून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण ज्या भाज्या तेलामध्ये परतून घेतल्या होत्या त्या सर्व भाज्या यामध्ये घालायच्या.
फक्त यामध्ये या स्टेपला पनीर घालायचं नाहीये, पनीर आपण यामध्ये नंतर घालणार आहोत. आता भाज्या घातल्यानंतर त्या या ग्रेव्हीसोबत एकसारख्या मिक्स करून घेऊयात आणि एक मिनिटभर परतून घेऊयात. तर इथे सर्व भाज्या मी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून एक मिनिटभर परतून घेतल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं, मी आधीच बाजूच्या गॅसवरती पाणी गरम करून घेतले. तर इथे मी यामध्ये 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी घातले आणि पाणी या ठिकाणी गरम किंवा कोमटच घालायचं आहे, थंड पाणी यामध्ये घालायचं नाही. पाणी घातल्यानंतर आता ग्रेव्ही पाण्यासोबत एकदा मिक्स करून घेऊयात. ग्रेव्ही पाण्यासोबत मिक्स करून घेतली की आता त्यानंतर यामध्ये पनीर घालायचं. जर भाज्यांसोबत यामध्ये पनीर घातलं तर पनीर तुटू शकतं, त्यामुळे पनीर भाज्या मिक्स करून झाल्यानंतरच घालायचं. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ आणि पनीर घातल्यानंतर आता हे ग्रेव्हीमध्ये हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पनीर तुटणार नाही. तर इथे पनीर आणि मीठ ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतले. आता मंद आचेवरती ही ग्रेव्ही आपल्याला भाज्या शिजेपर्यंत शिजवून घ्यायची. भाजी बनवून होईपर्यंत जिरा राईससुद्धा बनवून तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मोकळा असा जिरा राईस तयार झाला आहे. तुम्ही भातसुद्धा पाहू शकता एकदम छान मऊसूद शिजलाय. तर इथे आपली खीर, मिक्स व्हेज आणि जिरा राईस बनवून तयार झालाय. आता आपण पुढचा पदार्थ बनवूया. तर त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये मी पाणी घेतले. आता त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मीठ आणि एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची. हळद आणि मीठ घातल्यानंतर ती पाण्यामध्ये एकदा मिक्स करून घेऊयात. हळद आणि मीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतले आहेत. त्यानंतर इथे मी 3 कच्ची केळी घेतली आहे. आता ही केळी आपण दोन्ही बाजूनी कट करून घेऊयात. केळी दोन्ही बाजूनी कट करून घेतली की आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने सुरीने याची साल काढून घ्यायची. तर इथे मी सुरीने केळीची साल काढून घेतली आहे. त्यानंतर आता जी ही केळी आहे ती जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने सुरीने या केळीचे मध्यम जाडसर असे काप तयार करून घ्यायचे. एकदम पातळ स्लाइस तयार करायचे नाही, तर मध्यम जाडसरच ठेवायचे आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सुरीऐवजी स्लायसरनी सुद्धा याचे मोठे मध्यम जाडसर असे काप तयार करून घेऊ शकता. आणि जे केळीचे काप आपण तयार करून घेतले आहेत ते लगेच हळद आणि मिठाचं जे पाणी तयार करून घेतले त्यामध्ये टाकायचं, म्हणजे ही केळी काळी पडत नाही. तर आता राहिलेल्या दोन्ही केळींची सुद्धा सालं काढून मी याच पद्धतीने उभे मध्यम जाडसर असे काप तयार करून घेणार आहे. तर राहिलेल्या दोन्ही केळींची सुद्धा सालं काढून मी मध्यम जाडसर असे उभे काप तयार करून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये घातल्यामुळे हे केळीचे काप काळे सुद्धा पडले नाहीयेत. त्यानंतर आता आपण या ठिकाणी एक पेस्ट तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मोठं ताट घेतलंय. आता त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आणि अर्धा चमचा गरम मसाला. या व्यतिरिक्त कोणतेही पावडर मसाले आपण या ठिकाणी वापरणार नाहीये. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे मी अर्धा लिंबू घेतला, या अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा.
जर लिंबाचा रस नसेल तर तुम्ही त्याऐवजी एक छोटा अर्धा चमचा आमचूर पावडर या ठिकाणी वापरू शकता. लिंबाचा रस घातल्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे आपल्याला या पावडर मसाल्यांची पेस्ट तयार करून घ्यायची आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे आणि पाणी घातल्यानंतर याची पेस्ट तयार करून घेणार आहे. तर एकदम पातळसर अशी पेस्ट तयार करायची आहे, त्यामुळे लागेल असं थोडं थोडं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता आणि सैलसर अशी पेस्ट तयार करून घेऊ शकता. तर इथे मी एक 4 ते 5 चमचे पाणी वापरून सैलसर अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. त्यानंतर आता आपण जे केळीचे काप तयार करून घेतले आहेत त्यालाही तयार केलेली पेस्ट थोडी थोडी लावून घ्यायची. म्हणजे आपण जसे मासे मॅरिनेट करतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे केळीचे कापसुद्धा आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. तर आता याच पद्धतीने राहिलेली पेस्टसुद्धा या केळीच्या कापांना मी लावून घेते. तर इथे तयार केलेली सर्व पेस्ट मी केळीच्या कापांना लावून घेतली आहे, म्हणजे हे केळीचे काप मी मॅरिनेट करून घेतले आहेत. आता आपण एक बॅटर तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी 1 वाटी बेसन पीठ आणि त्यामध्येच 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं होतं ते घालायचं. त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा ओवा घालायचा, पाव चमचा खायचा सोडा आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची. बाकी कोणतेही पावडर मसाले यामध्ये घालायचे नाहीत. त्यानंतर आता हे सर्व साहित्य सुरुवातीला मिक्स करून घेऊयात. तर इथे सर्व साहित्य मी मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण बटाटा भजी बनवताना जसं बॅटर तयार करून घेतो ना तसं बॅटर तयार करून घ्यायचं. सुरुवातीला एकदम जास्त पाणी घालायचं नाही, लागेल असं थोडं थोडंच पाणी घालायचं आणि यामध्ये होणाऱ्या गुठळ्या मोडून घेत ही आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायचे. एकदम स्मूथ असं हे बॅटर आपलं तयार झालं पाहिजे. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून एकदम स्मूथ असं बॅटर मी तयार करून घेतले. आता आपण मस्त कुरकुरीत अशी केळीची भजी बनवूयात. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. थोडंसं पीठ टाकून आपण पाहूयात. तुम्ही पाहू शकता तेल छान कडकडीत गरम झालंय. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करूयात. त्यानंतर आपण जे केळीचे काप मॅरिनेट करून घेतले होते ते या बेसन पिठाच्या घोळामध्ये बुडवायचे आणि तेलामध्ये सोडायचे. म्हणजे जशी आपण बटाटा भजी बनवतो ना अगदी त्याच पद्धतीने, फक्त या ठिकाणी मी केळाचे काप मॅरिनेट करून घेतले आहेत, त्यामुळे हे भजी चवीला अप्रतिम लागतात. तर इथे एक एक करून जेवढे बसतील तेवढे केळीचे काप तयार केलेल्या बेसन पिठाच्या बॅटरमध्ये बुडवून तेलामध्ये सोडायचे आणि तळून घ्यायचे. तर इथे मी एका वेळी 4 केळीचे काप तेलामध्ये सोडले आहेत. त्यानंतर गॅसचा फ्लेम लो होता, आता मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवरतीच ही भजी अलटीपलटी करत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. भजी मंद आचेवरती किंवा हाय फ्लेमवरती तळायची नाहीत. जर मंद आचेवरती तळली तर भजी जास्त तेलकट होतील आणि जर हाय फ्लेमवरती तळलीत तर भजी वरून लगेच रंग बदलतील आणि आतून तशीच कच्ची राहतील. त्यामुळे मध्यम आचेवरतीच वरून हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत ही भजी तळून घ्यायची, म्हणजे छान कुरकुरीत खुसखुशीत तयार होतात आणि आतपर्यंत सुद्धा छान तळली जातात.
तर इथे मध्यम आचेवरती अलटीपलटी करत ही भजी मी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतली आहेत. आता ही भजी आपण काढून घेऊयात आणि राहिलेली सर्व भजीसुद्धा याच पद्धतीने तेलामध्ये सोडून तळून घेऊयात. तर इथे आपली भजीसुद्धा तयार झाली आहेत. आता आपण मस्त आंबट आणि चटपटीत असा रायता तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी मी बुंदीचा रायता बनवणार आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी 1 वाटी दही घेतले आणि त्याचमध्ये पाव वाटी पाणी घालणार आहे. म्हणजे वाटीला जे दही लागलं होतं ते सुद्धा वाया जाणार नाही. त्यानंतर आता हे दही आणि पाणी मिक्स करून आपण छान फेटून घेऊयात. दही फेटून घेतलं की आता त्यामध्ये इथे मी एक छोटा चमचा भाजलेले जिरे खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतले आहेत ते घालायचे. एक छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आणि एक छोटा अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. जर तुमच्याजवळ काळं मीठ असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे मी 1 वाटी बुंदी घेतली आहे ती घालायची आणि आता ही बुंदी दह्यामध्ये छान एकसारखी मिक्स करून एकजीव करून घ्यायची. तर इथे बुंदी मी दह्यामध्ये छान एकजीव करून मिक्स करून घेतली आहे आणि आपला संपूर्ण स्वयंपाक बनवून तयार झाला आहे. मी पुऱ्यासुद्धा बनवून घेतल्या आहेत, पण पुरीच्या बऱ्याचशा रेसिपीज आपल्या चॅनलवरती आहेत त्यामुळे मी दाखवली नाही. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे आपली पूर्ण थाळी तयार आहे. त्यामध्ये मस्त झणझणीत चमचमीत तर्रीदार मिक्स व्हेज, जी की हॉटेल आणि ढाब्यावरच्या चवीला सुद्धा मागे सारेल. त्यासोबतच मस्त अशी सुमधुर रवा आणि सुक्या खोबऱ्याची खीर, मस्त चटपटीत आंबट असा बुंदी रायता, त्यासोबतच मस्त कुरकुरीत खुसखुशीत आणि एकदम नवीन पद्धतीची कच्च्या केळीची भजी, हॉटेल किंवा ढाब्यावर मिळतो असा जिरा राईस आणि मस्त टम्म फुगलेली अशी पुरी. तर इथे आपली मस्त अशी veg thali बनवून तयार आहे. दसरा असो दिवाळी असो केव्हाही बनवू शकता. एक तासाभरात बनवून तयार होते आणि चवीला एकदम अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा या दसऱ्याला किंवा दिवाळीला ही veg thali नक्की बनवून पहा. अगदी सोप्या पद्धतीने आणि तुमच्या घरामध्येच असणाऱ्या साहित्यामध्ये ही veg thali बनवून तयार होईल. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.